हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खऱ्या भक्तीची कोणती कोणती लक्षणे असतात. तर पहा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या इष्टदेवतेस जी आवडत असते ती म्हणजे शुद्धता. म्हणजेच की आपल्या मनामध्येही कोणतीही खोटी कपटी वृत्ती असता कामा नये. खरी भावना आपल्यात असायला हवी, तरच इष्टदेवता आपणास आपली करून घेते. आणि भक्ती हे एक असे बीज आहे की ते प्रत्येकाच्या मनात अंकुरित होत नसते, फक्त त्याच व्यक्तीच्या मनात फुलते ज्या व्यक्तीवर ईश्वराची कृपा असते. तुमच्या इष्टदेवतेची तुमच्यावर कृपा असते तर या संसारात परमेश्वर तुम्हाला सर्व काही देऊ शकतो. तुम्हाला धनधान्य देऊ शकतो, संपत्ती देऊ शकतो, संतान प्राप्ती देऊ शकतो. या संसारातील प्रत्येक भौतिक वस्तू ते तुम्हाला प्रदान करू शकतात. परंतु मंडळी, भक्ती हे मात्र प्रत्येक जणाला ईश्वर प्रदान करू शकत नाही. तुम्ही असे पाहिले असेलच की खूप सारे असे व्यक्ती आहेत जे बऱ्याच मंदिरात तर जातात, पण त्यांच्यात भक्तीचा अभाव असतो. ते जातात फक्त दर्शन करण्यासाठी. त्यांच्या घरातही परंपरा असते की आपणास देवादिकांची पूजापाठ दर्शन केले पाहिजे, तर या भावाने ते मंदिरात जातात, हात जोडतात आणि निघून येतात. फक्त देव देव करतात. वरवरती त्यांची श्रद्धा असते, आतून भक्ती काय असते हे त्यांना माहीतच नाही. आणि खूप सारी लोकं अशी आहेत जी बसून प्रार्थना करतात, पूजापाठ साधना करतात आणि बराच वेळ भक्ती करण्यात गुंतवून राहतात. तर अशी जी लोकं आहेत त्यांच्या मनामध्ये आपल्या इष्टदेवतेप्रती अफाट प्रेम असते, कारण देवतेसमोर प्रत्येकजण पूजा करण्यासाठी कोणी पण बसू शकत नाही. जेव्हा तुम्ही बसतात आणि ज्यांना सवय असत नाही त्यांना अवघ्या पाच मिनिटाच्या कालावधीतच अस्वस्थता जाणवू लागते. त्यांच्यासाठी ती पाच मिनिटे अशी असतात की जसे पाच तास आहेत. पण जो खरा साधक असतो, जेव्हा तो पूजा करण्यासाठी बसतो तेव्हा त्याला त्या वेळेचे भान जराही राहत नाही. मग जरी तो अर्धा तास बसो किंवा एक तास बसो, तर हे खऱ्या भक्तीचे एक खूण आहे. त्याला त्या वेळेचे भान जराही राहत नाही, मग तो अर्धा तास असो किंवा एक तास असो, तर हे खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. तर अशा प्रकारे ही बारा लक्षणे आहेत. जर या बारापैकी केवळ पाच लक्षणे जर तुमच्यामध्ये आहेत तर तुम्ही एक खरे व सच्चे भक्त व साधक आहात. तर या व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे ऐका आणि तुम्हालाही माझे म्हणणे पटले तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि तुमच्यामध्ये यापैकी कोणते एक लक्षण आहे ते तुम्ही कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी पहा, सर्वात प्रथम जेव्हा तुम्ही देवतेची पूजा साधना करतात तर त्यावेळी तुम्ही सांसारिक व्यक्ती असतात, म्हणजेच या संसारात तुमचा जन्म झालेला आहे, तुमचे घर गृहस्थी आहे, कुटुंब परिवार आहे, मूलबाळ आहे, आई वडील आहेत, पण तरी सुद्धा या भौतिक संसारात राहत असल्यानंतरही तुमच्या जर या संसारातील भौतिक वस्तूपासून मोह संपून जातो, तुम्हाला असे वाटू लागते की आता या संसारामध्ये कोणत्याही वस्तूचे कोणतेही मूल्य नाही. तुम्हाला कपड्याविषयी कोणतेही प्रेम नाही, तुम्हाला पैशाविषयी कोणतेही प्रेम नाही आणि आकर्षण सुद्धा नाही. तुम्हाला नाती गोती जरी चांगली वाटत आहे यामध्ये गुंतून राहायला आवडत नाही. तुम्ही सुख आणि दुःख या पलीकडे विचार करत आहात आणि तुमचे मन केवळ तुमच्या इष्टदेवतेच्या चरणामध्ये लीन राहते, तर तुम्ही असे मानले पाहिजे की तुम्ही खरे साधक भक्त आहात आणि तुमच्या आतमध्ये एक सच्चा व खऱ्या भक्तीची भावना आहे. दुसरे लक्षण, तुमच्या आतमध्ये सद्बुद्धी आहे. आता सद्बुद्धीचा अर्थ हा आहे की तुम्हाला कोणाशी कोणती आशा नाही, तुम्हाला कोणाशीही कोणत्याही प्रकारची आशा नाही, तुमच्या मनामध्ये कोणाच्या प्रती कोणते पाप नाही, कोणती मलिनता नाही. पहा, तुम्हाला एक सांगते, या संसारामध्ये बरेच लोक आहे जे मी पूजा करणारे पाहिले आहे. पूजा करतात आणि नियमित पूजा करतात, सकाळ संध्याकाळ पूजा करतात, मंदिरामध्ये ती जातात आणि देवतेचे सेवाही ती करतात. पण एवढं सगळं करूनही त्यांच्या मनामध्ये ईर्ष्येची भावना असते. म्हणजेच किती ते दुसऱ्याविषयी मनातल्या मनात जळतात, त्यांच्या मनात विकार असतात, ते कोणाशी बोलणे चालणे पसंत करत नाही, आपल्या आपल्यातच घमेंडीत राहतात, त्यांच्यात अभिमान असतो आणि ते आपल्या स्वतःला सर्व काही मानतात, सर्वश्रेष्ठ मानतात आणि भक्ती भक्ती त्यांच्यामध्ये ती घमेंडी निर्माण करते की आम्ही या दुनियापासून वेगळेच आहोत, आमच्यापेक्षा कोणी मोठं असूच शकत नाही, कारण की आम्ही तर एक पूजापाठ करणारे व्यक्ती आहोत, देवाचे सर्व काही फक्त आम्हीच थाटामाटात करतो, आम्हालाच फक्त देवाचा पूजापाठ कसा करायचा तो माहिती आहे, याचे ज्ञान फक्त आम्हालाच आहे, असे विचार ते करत असतात. तर तर केवळ फक्त आणि फक्त त्यांना असे वाटू लागते, तर ही त्यांची मानसिकता असते. पण जो खरा भक्त असतो, त्यांच्यामध्ये खरी भक्ती असते, तो आपल्याला स्वतःला नेहमी तुच्छ मानत असतो. म्हणजेच की तो हेच बोलत राहतो की मी काहीच नाही, माझे अस्तित्व या संसारात काहीच नाही, मी केवळ माझ्या इष्टदेवतेचा छोटासा भक्त आणि फक्त एक सेवक आहे. जर इष्टदेवता किंवा ईश्वर मला आपले बनवते तर ही त्यांची खूप मोठी कृपा माझ्यावर होईल. मी सामान्यापेक्षाही एक सामान्य व्यक्ती आहे. अशी भावना एक खरी भक्ती ज्यांच्या आतमध्ये असते त्यांच्यामध्ये ही भावना असते.
म्हणजेच याचा अर्थ हा आहे की जेव्हा तुम्ही भक्ती करतात तुमच्या इष्टदेवतेची, तर तुमची देवता ती सद्बुद्धी तुम्हाला प्रदान करते. तर खऱ्या भक्तीचे सर्वात मोठे लक्षण सद्बुद्धी असते, जी की सद्बुद्धी तुम्हाला देवतेने प्रदान केलेली असते. तुमचे कोणाशीही वैर नसते. तिसरे लक्षण, तुमचा तुमच्या ईश्वराप्रती अनंत विश्वास आहे. तो एक असा खोलवर विश्वास आहे जो एवढा विश्वास कोणत्याही अन्य अन्य व्यक्तीच्या प्रती तुमच्यात असत नाही. कोणाच्याही मनामध्ये हा विश्वास निर्माण होत नसतो. तुमच्या मनामध्ये एवढा विश्वास असतो की आता जरी मी संकटात असलो तरी माझा देव मला यातून नक्की बाहेर काढेल आणि हाच तो विश्वास आहे संकटाशी सामना करण्याची ताकद देत असतो. आणि हा विश्वास फक्त जो आपल्या ईश्वराप्रती निर्माण होतो, अर्थात अखंड दृढ विश्वास तुम्ही तुमच्या इष्टदेवतेप्रती करतात. जेव्हा तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची पूजा करू लागतात, तुम्ही तुमचे पूजापाठ सोडून देत नाहीत. खूपशा संकटातही अजून जोमाने ईश्वराची भक्ती करू लागतात. ईश्वराला दूषण देत नाहीत की माझे इतके वाईट का? तुम्ही असा विचार करतात की यापेक्षा वाईट झाले असते, पण ईश्वरामुळे मला यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसला. हा जो दृढ विश्वास आहे तेच खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. चौथे लक्षण हे आहे की जेव्हा तुम्ही पूजा करतात तर ती पूजा तुमचे ध्यान केंद्रित होऊन एकाग्र होऊन जाते. म्हणजे म्हणजेच की गोष्टी तुमच्या मनामध्ये फिरणे बंद करतात आणि तुमचे मन, तुमचे तन आणि तुमचे चिंतन तुमच्या इष्टदेवतेच्या चरणी केंद्रित होऊन जातात. तुम्ही मनाने, तनाने आणि ताने फक्त तुमच्या इष्टदेवतेची आराधना साधना करतात. म्हणजेच तुमचे मन एका बिंदूवर येऊन एकाग्र होऊन जातात. इतर कोणतेही विचार पूजा करताना तुमच्या मनात येत नाहीत. तर हे एक खऱ्या भक्तीचे फारच महत्त्वाचे लक्षण आहे. पाचवे लक्षण पाचवे लक्षण हे आहे की तुम्ही दुसऱ्यांच्या कष्टांना, त्रासांना अनुभव करू लागतात. जेव्हा कोणी व्यक्ती परेशान होते, त्रासात असते, तर तुमचे मन भावूक होऊन जाते. तुम्ही दुखी होऊन जातात आणि विचार हा करतात की आपण याच्या कष्टाचे निवारण केले पाहिजे. किंवा मग तुम्ही तुमच्या इष्टदेवतेस हे सांगतात की हे देवा, याच्या कष्टाचा अंत कर, मी तुझ्यापाशी प्रार्थना करतो. आणि जर तुमच्या मनामध्ये अशी प्रार्थना बाहेर पडते, तुमच्या मनामध्ये कोणाच्या कष्टांना पाहून तुमच्या मनामध्ये दुःखाची भावना येते, तर तुमची भक्ती खरी भक्ती आहे. सहावे लक्षण सहावे लक्षण हे आहे की सकाम भक्ती म्हणजेच की जेव्हा तुम्ही भक्ती करतात ती दोन प्रकारची भक्ती असते. एक सकाम भक्ती असते आणि दुसरी निष्काम भक्ती असते. जर तुम्ही सकाम भक्ती करतात म्हणजे तुम्ही हे इच्छिता की आपण इष्टदेवतेची प्रार्थना करतो तर आपला जो उद्देश आहे, आपला जो संकल्प आहे तो पूर्ण झाला पाहिजे. तर ही झाली सकाम भक्ती. परंतु दुसऱ्या बाजूस तुम्ही तुमच्या इष्टदेवतेकडे अशी प्रार्थना करतात, हे ईश्वरा, मी काहीच इच्छित नाही, फक्त तुमचा आशीर्वाद, कृपा ह्याच मला पाहिजे, तुमच्या चरणाची सावली मला पाहिजे, मला फक्त तुमची सेवा करायची आहे. तर ही झाली निष्काम भक्ती. जर ही भावना तुमच्या मनामध्ये येते तर हे खऱ्या भक्तीचे लक्षण आहे. सातवे लक्षण, तुमच्या मनामध्ये तुमच्या मनामध्ये ही भावना येते की ईश्वर सर्व काही आहे. <laughs> तुमच्या मनामध्ये ही भावना येते की ईश्वर सर्व काही आहे, म्हणजेच या संसारामध्ये कोणत्याही वस्तूचे काहीच मूल्य नाही. जे काही मूल्य आहे ते केवळ माझ्या इष्टदेवतेचे मूल्य आहे. तर हे एक खऱ्या भक्तीचे लक्षण आहे. आठवे लक्षण, आपली स्वतःची स्तुती करणे तुम्हाला आवडत नाही. तुम्ही जराही इच्छित नाही की कोणी तुमची स्तुती करावी किंवा मग तुमच्या कोणत्याही गुणाची कोणी प्रशंसा करेल. जर कोणी तुम्हाला एक भक्त किंवा भगत असे कोणी तुम्हाला आदराने बोलतो तर तुम्हाला ही गोष्ट आवडत नाही. तुम्हाला असे वाटू लागते की जसे ते तुमची स्तुती करत नाही तर ते तुमची चेष्टा तर उडवत नाही ना. म्हणजे की तुमच्या मनात हा प्रश्न येतो की मी तर माझ्या इष्टदेवतेसाठी काहीच करू शकत नाही. जरी तुम्ही एवढी जास्त पूजापाठ करत असाल तरीही तुम्हाला कमीच वाटते. तुमच्या मनात कधीच ही भावना येत नाही की मी आता जास्तच करत आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही तुमच्या इष्टदेवतेप्रती ती सेवा कमीच वाटत राहते आणि तुम्हाला तुमच्या या सेवेची प्रशंसा आवडत नसेल तर हे एक खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. तुमच्या आतमध्ये एका खऱ्या भक्तीची भावना निवास करत आहे. आता पुढील नववे लक्षण, सुखदुःखाच्या परिस्थितीमध्ये एक समान स्थिती राहणे. जेव्हा कधी तुमच्या जीवनामध्ये कोणते सुख येते, कधी कोणते दुःख येते, तर अशा वेळी तुमच्या मनाची स्थिती ही एकच असते. जेव्हा तुम्ही हे बोलतात की जी परमेश्वराची इच्छा तीच माझ्या इष्टदेवतेची माझ्यासाठी इच्छा आहे. आता जे माझ्यासोबत घडत आहे मग ते चांगले असो किंवा वाईट असो, त्यात माझ्या इष्टदेवतेची इच्छा आहे. त्यांच्याच इच्छेप्रमाणे हे सर्व घडत आहे. त्यांच्या मनात असेल तसेच घडेल, मी यात काहीच करणार नाही. आणि जर ही भावना तुमच्या मनामध्ये येते तर तुमच्यामध्ये खरी भक्ती आहे. खऱ्या भक्तीचे दहावे लक्षण, जेव्हा तुम्ही झोपेतून उठतात आणि त्यावेळी वारंवार तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचे चिंतन करत राहता, त्याचे नामजप करत राहतात, त्यांच्या मंत्राचा जप करत राहतात. उठता बसता खाता पिता तुमच्या इष्टदेवतेचे नाव तुमच्या तोंडामध्ये असतात, मनातून गुंजत राहतात. अर्थात चोवीस तास तुम्ही उठता बसता काम करता तुमच्या इष्टदेवतेचे नाम जप करत राहतात, तर तुमच्यामध्ये खरी भक्ती आहे. अकरावे लक्षण, जर तुम्ही जन्मजन्मांत फक्त तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची कृपा आशीर्वाद मिळवू इच्छित असाल आणि हीच तुमची अंतिम व शेवटची इच्छा असेल की जेव्हा मी या संस सोडेल तर माझ्यासोबत या संसारातून काहीच न जावे, फक्त जाईल ते माझ्या देवतेचे नाव, माझ्या इष्टदेवतेची भक्ती माझ्यासोबत जावी आणि पुढील जन्मांतरी मला त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. ज्या प्रकारे या जन्मामध्ये माझ्या हातून त्यांनी माझ्या हातून त्यांची पूजा अर्चना सेवा साधना केली गेली आहे, हीच सर्व भक्ती साधना ते मला माझ्या पुढील जन्मातही प्रदान करो आणि माझ्याकडून आपली सेवा करून घेवो, अशी जर तुम्ही भावना ठेवत असाल तर तुमची भक्ती खरी आहे. तर भक्तो, काही लोक तर असे असतात की जेव्हा ते आपल्या इष्टदेवतेची सेवा करू लागतात, पूजापाठ करत असतात, तर त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. मग जरी सुख असो वा दुःख असो, तर हे अश्रू त्यांच्या इष्टदेवताप्रती खऱ्या भावाचे, भक्तीचे प्रतीत असतात. त्यांचे अपार प्रेम असते आपल्या इष्टदेवतेवर. अशा लोकांचे केवळ आपणास दर्शन होणे खूपच भाग्याची गोष्ट आहे आणि हे फारच कमी लोकांच्या सोबत घडत असते. तर मी स्वतः अशा लोकांना या संसारात सर्वात महान मानते, कारण ईश्वरासाठी रडणे या संसारातील सर्वात मोठे सुख असते आणि हे सुख प्रत्येकाला प्राप्त होतच नाही. यामध्ये एवढा आनंद असतो की तुम्हाला कोणत्या व्यंजनातही एवढा आनंद वाटणार नाही. भक्ती मार्गानेच तुम्ही मुक्तीच्या मार्गाला प्राप्त करू शकतात. तर ही अगदी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हा सर्वांसाठी. तुम्हाला माहिती कशी वाटली आणि तुमच्यातही असे लक्षण असतील किंवा एकही असं लक्षण असेल तर समजून जा की तुम्ही एक खरे किंवा सच्चे भक्त आहात आणि खूप भाग्यवान आहात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.